नमस्कार मुलांनो, कसे आहात सगळे? आजच्या गोष्टीला सुरुवात करूया. आपल्या भारतीय संस्कृतीत गुरूंना अत्युच्च स्थान दिलं गेलं आहे. मग ते आपले आई बाबा असोत, आपले शिक्षक असोत की निसर्ग असो. याचं उत्तम उदाहरण म्हणजेच आजची आरुणी या शिष्याची गोष्ट. तुम्हाला माहितीच असेल, खूप खूप वर्षांपूर्वी मुलं गुरूंच्या आश्रमात राहून म्हणजेच गुरुकुलात राहून अध्ययन करत असत. द्वापार युगामध्ये उत्कोचक नावाच्या तीर्थक्षेत्री असाच एक आश्रम होता, धौम्य नावाच्या ऋषींचा. ते पांडवांचे कुलपुरोहित होते. त्यांच्या आश्रमामध्ये अनेक शिष्य वेदाभ्यास शिकण्यासाठी राहत होते. त्यापैकी एक शिष्य म्हणजे आरुणी. आश्रमातल्या शिष्यांना वेदाभ्यासाबरोबरच इतरही अनेक कौशल्य शिकवली जात असत. तसंच त्यांना स्वतः शेती करून धान्य पिकवावं लागे, स्वतःची कामं स्वतःच करावी लागत. धौम्य ऋषी सुद्धा स्वतः प्रत्येक शिष्याकडे अगदी बारकाईनं लक्ष द्यायचे, कष्टाचं महत्त्व समजावून सांगायचे. एक दिवस असंच भोजनानंतर दुपारी सगळे शिष्य शेतात काम करण्यासाठी गेले होते. त्यांच्याबरोबर धौम्य ऋषीही होते. ते त्यांना शेतीचं मार्गदर्शन करत होते. इतक्यात काय झालं, अचानक आकाशात खूप काळे ढग जमू लागले. मुसळधार पाऊस पडणार अशी चिन्ह दिसू लागली. सगळ्यांनी शेतीची कामं आवरती घेतली, पण तेवढ्यात धो धो पावसाला सुरुवात झालीच. शेताजवळूनच एक ओढा वाहत होता. पावसाळ्यात त्याचं पाणी शेतात येऊ नये म्हणून तिथे एक बांध घातला होता. पण धौम्य ऋषींनी पाहिलं तर त्या बांधाला भेगा पडल्या होत्या. म्हणून त्यांनी शिष्यांना सांगितलं, जरा लक्ष ठेवा बरं का, पाणी शेतात येऊ देऊ नका, पिकांचं मोठं नुकसान होईल नाहीतर. शिष्यांना असं सांगून ते त्यांच्या कुटीत परत गेले. धौम्य ऋषींचा लाडका आरुणी आणि इतर शिष्य त्या बांधाच्या भेगा बुजवण्यासाठी प्रयत्न करू लागले. पण पाऊस वाढतच होता. पाण्याच्या जोरामुळे भेगा काही बुजवता येईनात. सगळे प्रयत्न व्यर्थ जाऊ लागले. हळूहळू अंधारही पडू लागला. शिष्य म्हणाले, चला आता आपण काय करणार, खूप प्रयत्न केला, पाऊसही वाढतोय, आता आश्रमात परत जाऊया, उद्या सकाळी बघू.
असं म्हणून सगळे आश्रमात परत गेले आणि भोजन करून झोपी गेले. पण आरुणी मात्र तिथेच थांबला होता. तो पाहत होता, पाणी हळूहळू शेतात घुसतंय. गुरुजींनी तर आपल्याला सांगितलंय की पाणी अडवा, शेतात येऊ देऊ नका. मग त्यांच्या आज्ञेचं पालन आपल्याला करायलाच हवं. आरुणीनी जवळपास फिरून आणखी काही दगड गोळा केले, बंधाऱ्याच्या भेगांमधून ठेवले आणि त्यावर माती लिंपायचा प्रयत्न केला. पण पाण्याने सगळी माती वाहून जात होती आणि पाऊस तर थांबायचं नाव घेत नव्हता. आरुणीचा जीव कासावीस झाला. त्यांनी पाहिलं तर भगदाड वाढून शेतात पाणी येऊ लागलंय. शेतात पाणी भरलं तर सगळी मेहनत वाया जाईल. हे बघून त्यांनी एक निश्चय केला. त्यांनी काय केलं माहितीये? तो बंधाऱ्याला चिकटून स्वतः आडवा झोपला. त्यामुळे बरचसं पाणी अडवलं गेलं आणि पिकांचं नुकसान टळलं. पण शेतात अजूनही पाणी साठूनच राहिल्यामुळे त्यांनी ठरवलं की आपण इथे असेच पडून राहू. पाण्याचा निचरा झाला की मग उठता येईल. त्यामुळे आरुणी रात्रभर त्या बांधावर तसाच पडून राहिला. होता होता सकाळ झाली. पाऊसही थांबला होता. सगळे नित्यकर्माला लागले. धौम्य ऋषींनी आरुणीला हाक मारली, पण आरुणी होता कुठे? त्यांनी सगळ्या आश्रमात शोधलं, पण आरुणी काही सापडेना. शेवटी गुरु इतर शिष्यांना म्हणाले, रात्री तुमच्या बरोबर परत आला ना रे तो? मुलं गांगरली, कारण कुणालाच आठवत नव्हतं की आरुणी रात्री आश्रमात आला होता की नाही. काळजी वाटून ऋषी म्हणाले, चला रे, आपण सगळेच आरुणीला शोधायला जाऊया. आणि मग धौम्य ऋषी इतर शिष्यांबरोबर आरुणीला शोधायला निघाले. शोधत शोधत ते शेतात बांधलेल्या बांधावर गेले. पाहतात तर काय, फुटलेल्या बांधाच्या जागी आरुणी आडवा झोपला होता. रात्रभर न जेवता पावसात भिजत तो गुरूंच्या आज्ञेचं पालन करत होता. धौम्य ऋषींचा कंठ दाटून आला. त्यांनी आरुणीला उठवलं आणि प्रेमाने जवळ घेतलं. त्यांनी त्याला विचारलं, बाळा, तू स्वतः का बरं इथे असं पडून राहिलास? आरुणी मोठ्या नम्रतेने म्हणाला, गुरुजी, मी खूप प्रयत्न केले या पाण्याला अडवायला, पण त्याचा जोरच एवढा होता की मी पुढे काहीच करू शकलो नाही. मग माझ्याकडे उपायच उरला नाही दुसरा. मला बांधावर आडवं झोपावंच लागलं.
आशीर्वादाचा हात फिरवत धौम्य ऋषी त्याला म्हणाले, धन्य आहे तुझी आरुणी. आजपासून तुला उद्दालक या नावाने सुद्धा सगळे ओळखतील, कारण उद्दलक म्हणजे उद्धार करणारा, रक्षण करणारा. तू सुद्धा गुरुची आज्ञा पाळलीस आणि माझ्या शब्दासाठी तू इतकं सगळं सहन केलंस, पिकांचं रक्षण केलंस. इतर शिष्यही आरुणीच्या गुरुभक्तीनी आणि आज्ञापालनानी थक्क झाले होते. सगळ्यांना मनोमन पटलं होतं की आरुणी गुरूंचा लाडका का आहे ते. पुढे आरुणी महान तत्ववेत्ता झाला. आचार्यवान पुरुषो वेद म्हणजे गुरुशिवाय ज्ञानप्राप्ती नाही असा त्यांचा दृढ विश्वास होता. पुढे जाऊन त्याच उद्दालक ऋषींनी विज्ञानासाठी प्रयोगाची आवश्यकता आहे हे तत्व सगळ्यात आधी मांडलं. धन्य तो आरुणी आणि धन्य त्याची गुरुभक्ती.